रहिमतपूर शहरात डेंग्यूच्या साथीमुळे अनेक कुटुंबांना चांगलीच हुडहुडी भरली आहे. या पार्श्वभूमीवर प्राथमिक आरोग्य केंद्राकडून शहरातील एक हजार एकशे पंधरा घरांची तपासणी करण्यात आली आहे. यामधील ब्याण्णव घरातील पाणीसाठ्यात डास अळ्या सापडल्या आहेत. मात्र पूर्ण शहराला स्वच्छतेचे धडे देणाऱ्या रहिमतपूर नगर परिषदेच्या छतावरील पाण्याच्या टाक्याच्या झाकणामध्ये साठलेल्या पाण्यातच डास अळ्यांची उत्पत्ती होत असल्याचे तपासणी मोहिमेत उघड झाले आहे. यामुळे मुख्याधिकाऱ्यांच्या कामकाजाबाबत शहरवासियात उलटसुलट चर्चा रंगली आहे. पाहुयात रहिमतपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश बोले काय सांगतायत.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर महेश बोले. मी वैद्यकीय अधिकारी रहिमतपूर प्राथमिक आरोग्य केंद्र रहिमतपूरला मी कार्यरत आहे. सदर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या काही भागामध्ये काही डेंग्यू पेशंट रुग्ण आढळून आले आहेत. तर त्या त्या पार्श्वभूम त्या पार्श्वभूमीवर माझ्याकडून किंवा माझ्या टीमकडून आपण कंटिन्यू आपण रहिमतपूर येथे सर्वे करत आहोत आणि त्या सर्वेमध्ये आपण एकोणीस टीम मार्फत अख्ख्या रहिमतपूर भागातला सर्वे आपण कंटेनर सर्वे केला आहे. त्यात आपण अडोतीस आपले एम पी डब्ल्यूज असतील अख्ख्या कोरेगाव तालुक्यामधले, ह्या दोन दिवसामध्ये आपण त्यांच्यामार्फत आणि आशाताईंमार्फत आपण घरोघरी जाऊन कंटेनर सर्वे करत आहोत. रहिमतपूर नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये डेंग्यू रुग्ण आढळत असल्याने शहरातील अकराशे पंधरा घरांमध्ये सर्वेक्षण आपल्यामार्फत करण्यात आले. त्यामध्ये एकूण डासाळी दूषित केंद्र ब्याण्णव घरामध्ये आढळून आले आहेत. सादर घरामधील तीन हजार पस्तीस कंटेनर आपण तपासले असता ब्याण्णव कंटेनरमध्ये डासाळ्या आढळून आल्या आल्या आहेत. सादरच्या भांड्यांमध्ये आळीनाशक टाकण्यात आलेले आहे, जे आपण ॲबेटिंग असे म्हणतो त्याला. उर्वरित भांडे आपण रिकामे केले आहेत. जेथे हौद असतील त्यामध्ये गप्पी मासे आपल्यामार्फत सोडण्यात आले आहेत. सर्वेक्षण करीत असताना काही ठिकाणी नवीन बांधकामे चालू असून सादर बांधकामाचं टॉयलेट असतील किंवा टेरेस या ठिकाणी डास ह्या या ठिकाणी पाणी साठवून डास अळ्या तयार होत आहेत. तसेच तसेच औंध रोड लागत दोन्ही बाजूतील गटारीमध्ये कचरा साठल्या असल्यामुळं त्या गटारी म्हणजे वाहत नाही आहे, त्या तुंबडून आल्या आहेत गटारी, तर त्या ठिकाणी डास अळ्या आढळून आल्या आहेत. चांदणी चौक येथे अनुनी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कराड यांच्या डांबराचे बॅरल असून त्यातही डास अळ्या आढळून आलेल्या आहेत. सादर ठिकाणी आपण ॲबेटिंग करण्यात आलं आहे. तसेच ज्या बांधकामामध्ये पाणी साठून डास अळ्या आढळल्या आहेत अशा बांधकामांना पाणी साठ्यांमध्ये गप्पी मासे आपल्यामार्फत सूचित सोड आपल्यामार्फत तिथे सोडण्यात आले आहेत. सादरील ठिकाणी डास आळ्या होणार नाहीत याची दक्षता घेण्याबाबत आम्ही नागरिकांना सूचितही केले आहे. काही घरांमध्ये वारंवार सूचना देऊनही त्याच त्याच घरांमध्ये वारंवार डासाळ्या आढळून येत आहेत. त्याबरोबर असतील किंवा जे नवीन बांधकाम वगैरे असतील, त्याचे जे चेंबर्स असतील, त्याच्यामध्ये ते पाणी साठून राहिल्याने तिथे डास उत्पत्ती स्थानकं तयार होतात आणि त्याच्या डेंग्यूचा डास तेथे तयार होतो. तर ते नष्ट करण्यासाठी आपण आज आणि उद्या कंटेनर सर्वे केला आहे आणि आपण दर आठवड्याला ते मोहीम राबवत आहोत. तर त्याच्यामध्ये आपण ॲबेटिंग करणे किंवा आपण फॉगिंग करणे, तर हे उपाययोजना आपण करत आहोत. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण घाबरून न जाता ह्या ह्याच ह्या सिच्युएशनला आपण फेस करून आमच्यामार्फत तर आम्ही सर्वे करतच आहोत, पण आपल्या आपल्याकडून आपण जे कंटेनर जे पॉझिटिव्ह येत आहेत तर ते आपण रिकामे वेळेतच करणं अपेक्षित आहे. आणि जे नवीन इमारती आहेत, नवीन इमारतीच्या वर टेरेसवर वगैरे बरंच पाणी साचलेलं असतं, तर त्याच्यामध्ये हे डास आळे उत्पत्ती स्थानके असतात, तर त्यात आपण गप्पी मासे वगैरे हे करतो. आणि जे दुसरे पण साईट्स आहेत तर ते तिथे पण आपण ॲबेटिंग वगैरे हे आपल्यामार्फत सुरू आहे.